नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. शुक्रवारी झालेल्या शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेनंतर मतदारसंघात उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे उमेदवार सुधाकर बडगुजर यांना विजयाबाबत मतदारसंघात पोषक वातावरण निर्माण झालं असून अनेक संघटना, वाणी समाज, खानदेश मराठा मंडळ, युवक वर्गाचा मोठा पाठिंबा मिळत आहे. दरम्यान मागच्या आमदारांनी खानदेश मराठा मंडळ आणि लाडशाखीय वाणी समाज यांना भूखंड देण्याचा जो काही भूमिपूजन सोहळा करण्यात आला होता ती फसवणूक असून असा कोणताही प्रस्ताव मिळकत व्यवस्थापक यांच्याकडून मंजूर करण्यात आला नसल्यानं दोन्ही समाजात फसवणूक झाल्याची भावना असल्यानं लाडशाखीय वाणी समाज आणि खानदेश मराठा मंडळ यांनी सिडकोत बैठक घेत सुधाकर बडगुजर यांना पाठिंबा दर्शविला आहे.
लाडशाखीय वाणी समाज आणि खानदेश मराठा मित्र मंडळाला जो भूखंड देण्याचा भूमिपूजन केलेलं होतं मागच्या आमदारांनी, ती फसवी घोषणा होती. त्याचं रायटिंगमधलं लेटर मी दोघं मंडळांना दिले, लाडशाखीय वाणी समाज आणि खानदेश मराठा मत मित्र मंडळाला. मिळकत व्यवस्थापकने रायटिंगमध्ये दिलं की असा कुठलाही प्रस्ताव मंजूर नाही, हे वाणी समाजाची आणि मराठा समाजाची फसवणूक झालेली आहे आणि ते पुरावे मी सादर केले त्यांना आणि त्यामुळे त्यांनी सांगितले की आमची फसवणूक झाली, त्यामुळे आम्ही इथून पुढे लाडशाखीय वाणी समाज हे तुमच्यासोबत आहोत आणि वसंत भाऊ आणि मी दोघं त्या ठिकाणी गेलो आणि त्यांनी जाहीर पाठिंबा दिला. निश्चितपणाने विजयामध्ये त्यांची साथ मिळेल आणि प्रचंड मताने विजय होईल.
आणि असा आम्ही असे मूळ शिवसैनिकच होतो पहिले, एक दहा पंधरा वर्ष आमचा गॅप पडला होता, पण मग देर आहे दुरुस्त आहे. आम्ही आज सर्व सातपूर, पहिले हा देवळी मतदारसंघ होता, शिवसेनेचा बालेकिल्ला होता आणि आता इथून पुढे हा कायमचा शिवसेनेचाच बालेकिल्ला आहे. आणि आमची सर्व सर्वांची ताकद वाढली, सर्व माझ्या आमचे बी होप्स वाढले आणि आमच्यामुळे सर्वांचे होप्स वाढले आणि याच्या निश्चित एक साईड निवडणूक झाली. आता सुधाकर भाऊ यांचा विजय पक्का झाला आहे आणि आता आमची महापालिकेची तयारी सुरू होईल. आता महापालिका आमची सत्ता कशी आता हे सुरू झालं, आमचं पश्चिमचं इलेक्शन झालंय, आता आमचं आटोकत आलं आमच्या.
तसेच नानाचा मळा येथे जिल्हा प्रमुख तथा नाशिक पश्चिमचे महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र शिववाहतूक सेना प्रवीण शेजवळ, शरद बेंडकुळे, राजाभाऊ क्षीरसागर, सुनील पोटिंदे, विकी कीर्तने यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गटातील संदीप देवरे, निलेश लाड, मंगेश लाड, संजय गवळी, सचिन आगळे, प्रवीण साबळे, गणेश साबळे, अनिल जाधव, गोरख लगड, बाळू भवर, रामचंद्र खैरनार, प्रकाश बडगुजर, श्याम पाटील, भगवान बडगुजर, अभिजित लगड यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. दरम्यान सातपूरचा भाग पूर्वी देवळाली मतदारसंघात असल्यानं शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. विक्रम नागरे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानं सातपूर परिसरात शिवसेनेची ताकद वाढली असून मूळ शिवसैनिक असल्यानं नाशिक पश्चिम मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला करण्याची सज्ज असून सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास यावेळी विक्रम नागरे यांनी व्यक्त केला आहे. बाईट विक्रम नागरे. त्यामुळे नाशिक पश्चिम मतदारसंघात सुधाकर बडगुजर यांचा विजय निश्चित असल्याचं बोललं जात आहे. Disha news bureau, Nashik.